नमस्कार. आज आपण मालेगावमध्ये घडलेल्या एका अत्यंत हृदयद्रावक आणि संतापजनक घटनेबद्दल बोलणार आहोत. 16 नोव्हेंबर 2025 रोजी नाशिक जिल्ह्यातील मालेगावजवळील डोंगराळे गावात अवघ्या 3 वर्षांच्या मुलीवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली. ही माहिती केवळ अधिकृत आणि पडताळलेल्या माहितीवर आधारित आहे, कोणतीही अफवा नाही. घटना कशी घडली? संध्याकाळच्या वेळेस ही लहान मुलगी घराजवळ खेळत होती. काही मिनिटांतच ती अचानक बेपत्ता झाली. कुटुंबीय आणि गावकरी आजूबाजूच्या भागात शोध घेत होते, परंतु कुठेच काहीच धागा मिळत नव्हता. रात्री उशिरा गावातील मोबाईल टॉवरजवळ मुलीचा मृतदेह आढळला. पोलिसांच्या प्राथमिक माहितीनुसार तिच्यावर लैंगिक अत्याचार करून निर्दयतेने हत्या करण्यात आली होती. ही बातमी समजताच संपूर्ण गाव शोक आणि संतापाने भरून गेले. पोलीस तपास आणि आरोपी. घटनेनंतर पोलिसांनी तातडीने तपास मोहीम सुरू केली. चौकशीदरम्यान एक संशयित व्यक्ती ताब्यात घेण्यात आली आहे. तथापि पोलिसांनी स्पष्ट केले आहे की तपास सुरू आहे आणि न्यायालयीन निर्णय येईपर्यंत कोणालाही दोषी मानणे योग्य नाही. पुरावे गोळा केले जात आहेत आणि पुढील कारवाई न्यायालयाच्या मार्गदर्शनाने होणार आहे. गावकऱ्यांचा संताप. ही घटना समोर आल्यानंतर गावकऱ्यांनी संताप व्यक्त केला. पीडित कुटुंबियाने मृतदेह स्वीकारण्यास नकार देत रस्ता रोको आंदोलन केले. त्यांची एकच विनंती, मुलीला न्याय मिळावा आणि दोषांवर कठोरात कठोर कारवाई व्हावी. गावातील वातावरण दुःख, असहायता आणि रागाने व्यापून गेले होते. सरकारची प्रतिक्रिया. राज्य सरकारने या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे. प्रख्यात सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची या खटल्यासाठी स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. यामुळे न्यायालयीन प्रक्रिया अधिक प्रभावी व जलद होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. समाजासाठी संदेश. या घटनेने पुन्हा एकदा दाखवून दिलं की बालकांची सुरक्षा ही सर्वांचीच जबाबदारी आहे. गावांमध्ये CCTV, गस्त वाढवणे आणि जनजागृती मोहिमा सुरू करणे ही काळाची गरज आहे. आपण सर्वांनी एकत्र येऊन अशा घटनांना थांबवण्यासाठी प्रयत्न करायला हवेत. ही संपूर्ण माहिती अधिकृत वृत्तसंस्थांच्या अहवालांवर आधारित आहे. कोणतीही अप्रमाणित माहिती पसरवणे चुकीचे आणि समाजासाठी हानिकारक आहे. न्यायालयीन निर्णय येईपर्यंत आपण शांत राहून पीडित कुटुंबाला आधार देणे हीच खरी सामाजिक जबाबदारी आहे.
मी कृष्णात लोकरे. अशी सत्य आणि जबाबदार माहिती मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.